तुम्ही बघितलं होतं, गेले किती दिवस झालं मी अंजीर पिकायची वाट बघत होती आणि फायनली आज अंजीर पिकले. आणि हे बघा कलर किती छान आलाय ना. <laughs> आपल्या झाडाचा अंजीर पहिलं खायला. हा. मला सगळ्यात जास्त अंजीर आवडतं. हम्म. चवीला एक नंबर आहे. आत्तींना थोडं देते, ह्यांना थोडं देते. चला.
तोडलं काय?
तोडलं, मामांना अर्धा ठेवलाय. हा तुम्हाला सगळं आता
तुला काय?
मी खाल्ला खाल्ला की.
चांगलं आहे, गोड आहे.
मस्त आहे चवीला. बाय.